तर आज मुंबईमध्ये उबाठा जी आहे, उद्धव ठाकरेंची जी सेना आहे उबाठा, त्या उबाठाला हे लक्षात आलेलं आहे की मराठी मतं ही पूर्वीसारखी त्यांच्याकडे राहिली नाहीत. त्यावेळी आम्ही एकत्रित होतो, एक गठ्ठा मतं त्यांच्याकडे होती, पण दोन हजार चौदाला आम्ही वेगळं लढलो तर बीजेपीच्या जागा जास्त आल्या. दोन हजार सतराच्या कॉर्पोरेशनमध्येही आम्ही वेगळं लढलो तर सारख्या जागा आमच्या आल्या. तर त्यांच्या लक्षात आलं की मराठी मतदार हा भारतीय जनता पक्षाला मतदान करतो, मोदीजींच्या नावावर तो भाजपसोबत आहे. आणि म्हणून आता त्यांच्या लक्षात आलं की हा जो आपला मतदार आपल्याकडनं थोडा सरकलाय, हा कम्पन्सेट कसा करता येईल? तर त्यांच्या लक्षात आलं की मुस्लिम मतांच्या भरोश्यावर आपण हा कम्पन्सेट करू शकतो. आणि म्हणून आज काँग्रेसपेक्षाही जास्त मुस्लिम धार्जिणी आणि तुष्टीकरण करणारी पार्टी जर कुठली असेल तर ती उबाठा आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षा एवढे मला असं वाटतं अल्पसंख्याकांकडे जाऊन पायघड्या घालून आणि त्यांच्या पायावर लोळण घेणारे आता दुसरा कुठलाही पक्ष राहिलेला नाही. मला विश्वास आहे हे जेवढं वोट जिहाद सांगतील तेवढं इतर समाज हा मतांच्या यज्ञामध्ये आपल्या मतांची आहुती ही मोदीजींच्या बाजूने टाकेल.